नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आलेला आहे आणि पाहता पाहता हा पवित्र आणि फलदायी मार्गशीर्ष महिना संपत चाललेला आहे. तसेच या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला आणि विशेषतः प्रत्येक गुरुवारी एक वेगळंच महत्त्व असतं असं मानलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात येणारे गुरुवार हे खूप प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात, कारण मार्गशीर्ष हा महिना धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र असून तो धन, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि उद्या अठरा डिसेंबरला जो गुरुवार आलेला आहे तर तो या महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे या दिवशी या व्रताचं उद्यापन केलं जातं, म्हणजेच या व्रताची विधीपूर्वक समाप्ती केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार खास मानला जातो आणि या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असला तरी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी फक्त अकरा लवंगांचा एक सोपा पण प्रभावी उपाय नक्की करा. कारण असं सांगितलं जातं की हा उपाय केल्याने दारिद्र्य दूर होतं, घरात धनसुख आणि ऐश्वर्याचा वास राहतो आणि पैशाचे अडलेले मार्ग हळूहळू मोकळे होऊ लागतात. तर हा अकरा लवंगांचा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि तो करताना कोणती काळजी घ्यायची याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. हा अकरा लवंगांचा उपाय अत्यंत सोपा, सात्विक आणि प्रभावी मानला जातो आणि ज्या घरात हा उपाय श्रद्धेने केला जातो त्या घरामध्ये पैसा, सुख आणि ऐश्वर यांचा वास राहतो. तसेच श्री महालक्ष्मीची कृपा त्या घरावर कायम राहावी, घरात शांती, समाधान आणि समृद्धी नांदावी यासाठी हा उपाय केला जातो. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलं नसेल तरीही तुम्ही हा उपाय नक्की करू शकता, कारण असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात प्रत्येक भक्ताच्या घरात उपस्थित असते.
आणि म्हणून तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण लक्ष्मीची सेवा किंवा असे काही प्रभावी उपाय जर केले तर त्याचं चांगलं फळ हे लवकर मिळतं. त्यामुळे व्रत नाही केलं तरीही हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर बघा, कारण हा उपाय प्रत्येकाने श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा आहे. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, खूप मेहनत करूनही अपेक्षित यश मिळत नसेल, कमावलेला पैसा हातात टिकत नसेल, वारंवार कर्ज घ्यावं लागत असेल किंवा जिथे थोडेसे उत्पन्न आहे तिथे खर्च मात्र जास्त होत असतील, तर अशा परिस्थितीत आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आणि घरात पैशाचे मार्ग खुले होण्यासाठी हा उपाय नक्की करावा. आता हा उपाय केल्याने दारिद्र्य दूर होतं, गरिबी निघून जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो असं मानलं जातं. या उपायाचा परिणाम केवळ घरातील आर्थिक स्थितीवरतीच होत नाही, जर तुमचा एखादा उद्योग किंवा व्यवसाय असेल तर तो सुद्धा सुरळीत चालू लागतो, व्यवसायात वाढ होते आणि संपूर्ण वर्षभर कुटुंबाची आर्थिक भरभराट होते. तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने येणारं वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जातं असंही सांगितलं जातं. आणि म्हणूनच प्रत्येकाने हा अकरा लवंगांचा उपाय आवर्जून करावा, कारण लवंग माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि लवंगाच्या संबंधित हा उपाय नेहमीच प्रभावी ठरतो. हा उपाय करण्यासाठी उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्नान करताना अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घालून स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो, तसेच कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधीपूर्वक पूजा करून घ्यायची आहे आणि जर तुम्ही सकाळी पूजा मांडणी करत असाल तर सकाळी करू शकता, नाही तर तुम्ही संध्याकाळी पूजा केली तरीही चालेल. या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीत आणि घराची फरशी पुसायची नाही, त्यामुळे हे दोन्ही कामं तुम्हाला बुधवारीच करून घ्यायची आहेत आणि गुरुवारी ही कामं तुम्हाला टाळायची आहेत. देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल तर पूजा मांडणी पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही व्रत करत नसाल तरी तुम्ही देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर श्रद्धेने हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या घेऊ नका. अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत किंवा दोन रुपयाची असली तरीही चालतील, पण शक्य असेल तर एक एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत. आणि हे एक एक रुपयाची जी अकरा नाणी आणि अकरा लवंग आहे तर त्या तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण आपण जो काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो तर ती अग्नीच्या साहाय्याने केली जाते आणि तो उपाय किंवा ती सेवा देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आसन घेऊन आसनावरती तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवून तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लवंग आणि एक रुपयाचं नाणं हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर हा लवंग आणि हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला माता लक्ष्मीच्या फोटो समोर अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरा लवंग आणि दुसरं नाणं तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरं नाणं आणि दुसरा लवंग तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा वेळेला हा मंत्र म्हणून अकरा लवंग आणि ही अकरा नाणी जी आहेत तर ती लक्ष्मी समोर अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मीला लवंगा जितक्या प्रिय आहे तितकेच नाणं सुद्धा प्रिय आहे. माता लक्ष्मीला तुम्ही कोणताही फोटो किंवा मूर्ती तुम्ही पाहिली असेल तर त्यातनं नाणी पडताना दिसतात आणि म्हणूनच या दिवशी नाण्यांचे काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. आता दोन्ही वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर त्या लवंगा तिथेच राहू द्यायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी बघा मार्ग मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि अमावस्या ही तिथी देवी लक्ष्मीला समर्पित असते. दर्श वेळा अमावस्या आहे तर या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहे तेव्हा त्या लवंगा आणि ती अकरा नाणी उचलून घ्यायची आहेत. अकरा नाणी जी आहेत तर ती तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ज्या काही अकरा लवंग आहेत तर त्या तुम्हाला चहामध्ये टाकून चहा करायचा आहे आणि चहा प्यायचा आहे किंवा तुम्ही एक एक करून लवंग खाल्ली तरी सुद्धा चालेल, पण या लवंगा तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे तर तो उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने लक्ष्मी माता नक्कीच आपल्या घरामध्ये खेचून येईल, घरामध्ये पैसा, सुख, ऐश्वर नांदेल आणि घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. आता चार पैकी प्रत्येक स्त्रियांचा एक तरी गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेलाच असेल आणि जर तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीन पैकी एखादा गुरुवार हा मासिक धर्मामध्ये गेला असेल किंवा काही कारणाने त्या दिवशी तुम्ही उपवास केला नसेल, पूजा केली नसेल तर मग चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का हा बऱ्याच महिलांना प्रश्न असतो. तर बघा, पहिला, दुसरा किंवा तिसरा या तीन पैकी एखादा गुरुवार तुमचा झाला नसेल तर चौथ्या गुरुवारी अठरा डिसेंबरला तुम्हाला गुरुवारचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. असं अजिबात नाही की पहिला गुरुवार गेला म्हणून मी चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकत नाही. तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुमच्या चौथ्या गुरुवारी म्हणजे अठरा डिसेंबरला जो गुरुवार आलेला आहे, शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी तुमचा मासिक धर्म आला असेल तर तुम्ही उद्यापन त्या गुरुवारी न करता पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही सोडून घरात एखादी स्त्री असेल किंवा कोणी उद्यापन करणार असेल तर त्या व्यक्तीकडनं तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी, पूजा वाचून घ्यायची आहे.
आणि त्या व्यक्तीकडनं तुम्ही उद्यापन करून घेतलं तरी सुद्धा चालतं. म्हणून त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन जे आहे तर ते नक्कीच करू शकता. आणि जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही पौष महिन्यामध्ये उद्यापन करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.